नवी मुंबईत 27 वर्षीय तरुणीची हत्या, मृतदेह सुटकेसमध्ये आढळला. नवी मुंबईच्या मानखुर्द भागातून बेपत्ता झालेल्या 27 वर्षीय पूनम क्षीरसागरचा मृतदेह सापडला आहे. उरण भागामध्ये एका सुटकेसमध्ये पूनम क्षीरसागरची डेड बॉडी आढळून आली आहे. पूनम क्षीरसागरचा मृत्यू लव जिहादमधूनच झाल्याचा आरोप केला जात आहे. पूनम 10 दिवसांपूर्वी निजाम नावाच्या टॅक्सी ड्रायव्हरसोबत बेपत्ता झाली होती. मागच्या 4 वर्षापासून दोघं रिलेशनशिपमध्ये होते. निजामचं लग्न आधीच झालं होतं आणि त्याचं कुटुंब लखनौला राहतं. निजामला एक मुलंही आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पूनमला निजामचं लग्न झालं नसल्याचं माहिती नव्हतं. दोघांमध्ये फोनवरून भांडण झालं. त्यानंतर तिची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आहे. पूनमला निजाम 18 एप्रिलला पळवून घेऊन गेला होता. 11 दिवस तरुणी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली गेली. यानंतर पोलिसांनी तिचा शोध घेतला. 27 एप्रिलला उरणमध्ये सुटकेसमध्ये पूनमचा मृतदेह आढळून आला. यानंतर आज मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी कुटुंबातील सदस्यांसह पोलीस अधिकाऱ्यांचीही भेट घेतली आहे. तसंच 24 तासांच्या आत आरोपींवर कठोर कारवाई झाली नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा मंगलप्रभात लोढा यांनी दिला आहे.